हाय मित्रांनो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे पालक भजी. चला बघूया कशी बनवायची पालक भजी. चला आपण पालक भज्याचं साहित्य पाहूया. चला तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर पालक घेतलेले आहे, वाटीभर बेसन घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. पालक भाज्यासाठी एवढंच साहित्य लागतं. सर्वात अगोदर आपण पालक चिरून घेऊया. अशा पद्धतीने हे पालक भजी आपण चिरून घेतलेलं आहे आणि टोपमध्ये आपण काढत आहे. तर ह्याच्यामध्ये पालक भजीमध्ये अगोदर बेसन टाकून घ्यायचं आहे थोडंसं थोडंसं आणि नंतरनं ओवा टाकायचा आहे. ओवा ओवा टाकल्याच्या नंतरनं मीठ टाकायचं आहे थोडंसं, लय नाही टाकायचं. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे आणि पा पाणी टाकून अजून थोडंसं मिक्स कर करावं लागणार आहे. अशा पद्धतीने हे पालक भाज्याचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण भजी तळण्यासाठी गरम तेल तापत ठेवूया. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तेल तापत ठेवूया. अशा पद्धतीनं आपलं तेल हे तापलेलं आहे. आपण आता पालक भजी सोडून घेऊया. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने हे भजी आपले तयार झालेले आहेत आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने हे सर्व भजी मला असेच तळून काढायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व भजी तळून झालेले आहेत. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, भजी तर तयार झालेलीच आहे. त्याच्या त्याच्याबरोबर आपण थोडीशी मिरची खाणार आहोत.
तर मिरची तळून झालेली आहे, तर ही भज्याच्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि चव येण्यासाठी मिरचीला थोडंसं मीठ टाकणार आहे. आपली पालक भजी रेडी झालेली आहे, तर हे तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो. मस्त झाले, मस्त झाले पालक भजी, तुम्ही पण खायला या. अशा पद्धतीने पालक भजीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओनंतर. धन्यवाद.